बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना होणार आहे आणि यामध्ये आता आणखी एका पवारांनी जो आहे तो उमेदवारी अर्ज भरलेला आहे. हे पवार म्हणजे शरद पवार. हो हो, तुम्हाला वाटतायत ते शरद गोविंद पवार, मात्र हे जे पवार आहेत ते यांचं नाव आहे शरद राम पवार. तर नक्की तुम्ही आता बारामतीमधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे, नेमकी काय कारणं आहेत, काय प्रश्न आहेत बारामतीकरांचे ज्यामुळे तुम्हाला वाटलं की हा उमेदवारी अर्ज भरावा?
माझं नाव आहे शरद राम पवार आणि बारामतीमधून उमेदवारी अर्ज ह्यासाठी भरलेला आहे की माझा जो कामगार वर्ग आहे, रिक्षा चालक असो, स्विगीवाला असो, झोमॅटोवाला असो, फोर व्हीलरवाला असो, सफाई कामगार असो किंवा इतर जे कामगार वर्ग आहेत त्या कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी मी बारामती लोकसभेसाठी मी उतरलेलो आहे रिंगणात.
कशी तयारी करणार आहात लोकसभेसाठी? जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मतदान जे आहे ते लागतं, 7-8 लाखांहून अधिक मतदान लागतं. तुम्ही कसं मतं मागणार लोकांकडे आणि काय मुद्द्यांवर तुम्ही लोकांकडे जाणार मतं मागा?
मी मुद्द्यावर ह्याच लोकांकडे मत मागणार आहे की आपण बघताय रिक्षावाल्यांचे ओपन परमिट, फोर व्हीलरवाल्यांचा जो रेट वाढला होता, रेट वाढून आज 4 महिने झाले आहेत, तरी पण त्यांचा रेट कागदपत्रीच आहे. याच्याकडे कुठलाही शासन किंवा प्रशासन किंवा कुठलाही अधिकारी किंवा मंत्री याच्याकडे लक्ष देणार. त्याकरता मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे माझं पाठबळ आहे, जे कामगार वर्ग आहे त्यांचंच पाठबळ घेऊन मी निवडणूक रिंगणात उतरलो आहे.
हे जे बाकीचे मतदार हे आहेत, उमेदवार आहेत, ते मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करतात आणि त्यानंतर त्यांच्याकडून जे आहे ते म्हणजे प्रचारासाठी देखील जास्त प्रमाणात पैसा वगैरे लागतो. तर ते पैसे कसे खर्च करणार, कसे त्या पैशांची पैसे कसे गोळा करणार आणि एकूणच प्रचार कसा करणार?
पैशाविषयी जर बोललो तर आपण बघतोय आत्ताचं हल्लीचं राजकारण असं झालं आहे की पैसे फेको और तमाशा देखो, पण ते आपल्याला करायचं नाही. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक रिक्षाचालक आहे आणि मला एवढंच आहे, मी संविधानाला मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलेलं आहे की तुमचं वोट 5 वर्षातून एकदाच करणार आहेत, तर तुम्ही नोटा घेऊन वोट देऊ नका, तर हे तुम्हाला जनता तुम्हाला हे करेन, म्हणजे जनता ह्यावेळेस 100% नोटा घेऊन मलाच मतदान करेन असं मला वाटतंय.
गाडीवर तुम्ही शरद पवारची गाडी वापरतात, त्या गाडीचं ब्रँड तुम्ही पुढे लावलाय, काय कारण आहे नेमकं?
कसे मॅडम, गाडीवर जे लावलं आहे ना ते एक माझी पण इच्छा आहे की बाबा आपण रिक्षा आता पण रिक्षा आहे, पण जर ही जी ही जनता आहे बारामतीकर यांनी जर ठरवलं तर ही जनता मला त्या गाडीत पण बसवीन पुढं पुढं काही पुढच्या काळामध्ये.
तुम्ही जसं म्हणालात सामान्य लोक किंवा रिक्षावाले त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी तुम्ही ह्या उमेदवारी अर्ज भरलाय, म्हणजे हे आत्ताचे जे उमेदवार आहेत तर त्यांच्याकडून ह्या ज्या मागण्या आहेत किंवा जी कामं आहेत ती पूर्ण होत नाहीयेत का?
मॅडम, आपण बघताय आमचे आंदोलन एवढे झाले, तुम्ही पण प्रेसवाल्याने आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे इथून मागं पण, आता पण करताय आणि माझं जोपर्यंत इलेक्शन होत नाही तोपर्यंत 100% प्रेसवाले पण माझ्याबरोबर असणार आहेत. आणि सर्वसामान्य आपण बघतोय की आजपर्यंत एवढे आंदोलन झाले, एवढे हे झालं, तर ह्यांना जर मागण्या मान्य करायच्या असत्या तर आम्हाला हे इलेक्शनमध्ये उतरायची गरजच नव्हती. कारण मी एक सर्वसामान्य रिक्षाचालक आहे. रिक्षाचालकाला आज काय हे नाही आहे की बाबा आम्हाला काय हौस नाही, आम्ही काही इथून बाकी कुठली निवडणूक लढवलेली नाही आहे किंवा आम्हाला ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे. आम्ही जे हे राज्यकर्ते आहेत आणि जे आपले लोकनेते आहेत इकडले सर्वांपाशी आमचे मांडलेले, ह्यांचं अडीच अडीच वर्षाचं इथून मागं सरकार झालं, मागच्या वर्षी 5 वर्षाचं भाजपचं सरकार झालं, नंतर अडीच अडीच वर्षाचं ठाकरे साहेबांचं सरकार झालं, नंतर पवार साहेबांचं हे झालं.
जिंकण्याचा विश्वास वाटतोय?
हो मॅडम, कारण की जो कामगार वर्ग आहे ना तो बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर आहे आणि रिक्षाचालक बारामतीपासून ते मतदारसंघापासून ते तुम्ही विचार करा, बारामती मतदारसंघ, जेजुरी, सासवड, भोर, वेल्हा, खडकवासला, कात्रज, आंबेगाव आणि कोंड इस्कॉनपर्यंत भाग आहे. त्यामुळं 100% कामगार वर्ग जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट रिक्षाचालकांच्या व ह्याच्या प्रश्नासाठी 100% ते मला निवडून देतील असा विश्वास आहे. दुसरी गोष्ट असं आहे की आपण 2 दिवस झालं जे असं न्यूज चॅनलला बातम्या लागल्या आहेत शरद पवार साहेबाच्या नावाने, तर मला एकच म्हणायचं आहे की ते शरद पवार साहेबा एवढा काय मी मोठा नाही आहे, मी एक सर्वसामान्य आहे. तुमची आता तरी मतदारांनो दृष्टी बदला, कारण मी एक सर्वसामान्य रिक्षाचालक आहे आणि मी रिक्षाचालक म्हणूनच त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. आणि माझं एकच म्हणणं आहे की माझं चिन्ह आणि माझ्या चिन्हापुढे माझं नाव हे शरदराम पवार नावानेच येणार आहे.
नक्कीच. तर कामगार वर्ग जो आहे त्यांच्या मागण्या असतील, त्यासोबतच रिक्षा चालकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आता हे शरद राम पवार जे आहेत ते देखील बारामती लोकसभे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले पाहायला मिळत आहेत. राहुल मुणायनपुरे, civic mirror.